उजनी.
उजनी, गाव उजनी, तालुका जिल्हा जिल्हा लातूर.
गाव उजनी, औसा, लातूर.
मारतात का पहिलं?
हिचा नवीन माणसाला मार, नवीन माणसं बीड येते.
नवीन माणसाला बिडी होती थोडं, आटील मार्की तर नाही ती.
नाही ती नाही ती.
ऊसाच्या गाडीला चाललेले आहेत का?
आपण जर ऊसाच्या गाडीने नेलं नाही ते का?
म्हणजे असले कोळवाला तिपणीला चाललेले आहेत.
हां, चालेल की शेतातल्या कामाला नंबर
शेतातला कामाला नंबर एक जोडली. किंमत काय सांगाला?
31.
31. मालकाने किंमत सांगितलेली आहे 31. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार.
होणार,
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त पण होणार.
होणार म्हणजे
होणार ना? आपला नंबर सांगा.
77
77
96 24 53 97.
96 24 53 97. हे मालकाने नंबर दिलेला आहे. ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता. नाव तुमचं?
विजयानंद भीमराव ओळखे.
मालकाने नाव पण सांगितलेलं आहे.
रुईभर रुईभर.
रुईभर, गाव रुईभर, तालुका?
धाराशिव रुईभर.
तालुका धाराशिव, जिल्हा?
हा, धाराशिव.
जिल्हा बी धाराशिव. मारतात का?
नाही नाही, तुम्ही
कोणी पण धरा. कामाची गॅरंटी
तुम्ही काय मत गॅरंटी.
फुल. दाताला किती आहेत?
जाताना चार चार जात.
दोन्ही पण
हा,
कामाची फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी.
बैलगाडीला, तिपणीला, कोळवाला
सगळ्याला चालू.
समजा कामाला चालू आहेत.
हा,
दाता दाखवा घ्यायचे. त्याचे दाखवा.
कुठलं चॅनल आहे?
निजाम व्यापारी. निजाम व्यापारी नाव टाका येते. बघा मित्रांनो, दात पण दाखवाल तुम्हाला, बघून घ्या. चार चार दादा आहेत दादांना. किंमत काय सांगाल जोडीची?
140.
140. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार.
कमी जास्त.
होणार.
हा
गॅरंटी फुल देणार.
हा.
नंबर सांगा तुमचं.
87 67 70 50 93.
87 67 70 50 93.
93.
मालकाने नंबर दिलेला आहे. या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता मित्रांनो. नाव तुमचं?
महेश बालाजी गव्हाणे.
महेश बालाजी गव्हाणे. व्यवहारात कमी जास्त पण होणार मित्रांनो.
युट्यूबवर राहू का?
चार बैल नांगराला पण जरा ही बैल चाललेली आहेत, आहे का ना?
व्हिडिओ आहे ते,
उड्या आहेत का?
टाका व्हिडिओ.
गाव कोणतं आहे तुमची?
येडशी.
येडशी, तालुका कळंब, जिल्हा
कळंब. धाराशिव.
जिल्हा धाराशिव. गाव येडशी. कामाची गॅरंटी आहे यांची?
आदत आहे ते वासरं.
आणली नाहीत कामाला?
झोपलीत गाडीला, रिंगीला,
छकड्याला?
छकड्याला.
छकड्याला झोपलेले आहेत. गरीब आहेत?
गरीब आहेत.
कोणी पण धरा.
कोणी पण झालं काय अडचण.
गरीब आहेत खोंड, कोणी पण धरा. दाताला आदत आहेत. बघून घ्या मित्रांनो, एकसारखी जोड आहे. किंमत काय सांगाल?
31.
31. मालकाने किंमत सांगितलेली आहे 31. व्यवहारात तर बसल्यावर कमी जास्त होणार.
बसल्यावर होईल, कमी जादा होईल.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार मित्रांनो. तर बघा, नंबर 1ची जोड आहे, बघून घ्या. दाताला आदत आहेत.
आदत.
छकड्याला हाणलेली आहे.
चालू कामाला आहेत, काय अडचण.
कामाला चालू आहेत. नंबर सांगा आपलं.
9130 641644.
9130 641644.
44.
मालकाने नंबर दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता मित्रांनो. नाव आपलं?
तुषार अभिमान तवले.
मालकाने नाव पण सांगितलेलं आहे. बघा मित्रांनो, ही जोड कसली आहे, पास पडली तर घ्या. गाव? गाव नांदूर का? तालुका? तालुका उस्मानाबाद, जिल्हा उस्मानाबाद. टक्कर खेळते का ही? टक्कर खेळते? टक्कर खेळते ती का? कामाला कसल्या बी कामाला? हां, मारतेत का नवीन माणसाला? मारतेत का? मारत मध्ये मारत नाही ती का?
नाही की नाही.
दाताला दोन्ही पण. किंमत काय सांगाल हो? 1 लाख. तर बघा मित्रांनो, ह्या बैलाची किंमत सांगितलंय मालकाने 1 लाख रुपये. बघून घ्या. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त पण होणार मित्रांनो. नंबर द्या तुमचा.
नंबर होय 9021 54 11 25.
9021 54 11 25. मालकाने नंबर पण दिलेला आहे मित्रांनो, ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता. नाव तुमचं?
नांदुर्गा.
नाव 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 कालिदास कालिदास डावकरे, गाव नांदुर्गा.
नांदुर्गा.
मालकाने नंबर पण दिलेला आहे, ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता. मालकाने किंमत सांगितलेली आहे 1 लाख रुपये, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार. सर्व कामाची गॅरंटी पण मिळणार. हा,
गावातली जाईल.
गावातले आहेत हे बैल पाठवलेच आहे ते करजखेडा. काय सांगायला किंमत?
किंमत सांगायला 1.25 लाख सांगायला.
सांगायला 1.25 लाख.
खिल्लार महाराष्ट्र शान का यूट्यूब चॅनल मग
Nizam Vyapari YouTube channel
व्यापारी जाय.
नाव दिलंय आपण, व्यापारी थोडी आहे. जुळलेले आहेत का?
आलती आता कडाला.
कडाला आलती. कामाची गॅरंटी फुल, मारत पण नाहीत.
नाहीत नाही.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार.
होईल की.
नंबर सांगा तुम्ही.
8883 8888136167.
मालकाने नंबर पण दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची जोडी पाटोदा बैल बाजारमध्ये, टॉप क्वालिटीची. बघून घ्या. या की मध्ये नाना कवापासून व्यापार करता हो तुम्ही?
72 प्रश्न.
72 पासून.
1972.
1972 पासून यांचा व्यापार चालू आहे. नाव काय तुमचं? नाव
मला नाना पैठ म्हणून ओळखीचे ते.
नाना परीट म्हणून ओळखी देते. गाव?
72 तालुका बार्शी.
गाव भातंब्र, तालुका बार्शी, जिल्हा जिल्हा सोलापूर.
सोलापूर.
काय सांगता बैलाची किंमत?
हे सांगतो 160.
1.60. मालकाने किंमत सांगितली आहे बैलाची 1.60. व्यवहारात कमी जास्त होणार.
होईल की काय तपास.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार.
होय.
एक नंबर जोडी आहे. मारत नाही ना?
नाही लेकरं धरावे.
बारके लेकरांना धरावी. कामाची गॅरंटी फुल.
नंबर एक गॅरंटी गाडीला कोळवाला कशाला बी.
हां, दादाला
कटलं कधी ते.
पडदावर आहेत का? नंबर सांगा तुमचा.
हो.
नंबर सांगा, नंबर.
88 88.
88 88.
48 12 99.
48 12 99. मालकाने नंबर दिलेला आहे. या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता. यांचे गाव आहे बातंब्र. कोणत्या गावाचे आहेत बैल हे?
बैल नावले.
तालुका?
केज.
केज. जिल्हा?
बीड.
जिल्हा बीड. उसाची गाडी आणलेली ते?
शेण्या चालले.
नाही का? काय किंमत सांगाल यांची?
त्यांचे 1,10,000.
1,10,000. व्यवहारात कमी जास्त होणार.
पहिले 10-5 रुपये.
नंबर सांगा.
नंबर
9284.
92.
84.
92 84.
73.
73.
87 16.
87 16. मालकाने नंबर दिलेला आहे. या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता. कामाची गॅरंटी फुल आहे ना?
Full guarantee.
मारतात का?
काय नाही, मारीत नाहीत, काय नाही, काय नाही, कशाला भागा.
हे?
पलीकडला एक का दोन तीन.
हे दोन्ही?
हे दोन ते बी ते नावलीचे.
नावचेच का? ह्यांची काय सांगायला किंमत?
90,000.
90,000. दाताला किती आहे ते?
दाताला 64.
दोन्ही पण चार चार.
हां.
कामाची गॅरंटी यांची?
फुल.
फुल गॅरंटी. मारत नाहीत?
मारत नाही.
गरीब आहेत.
हां.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार.
पहिले 10-5 रुपये.
नंबर?
90 49.
90 49.
01.
01.
35 42.
35 42. मालकाने नंबर दिलेला आहे. तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता मित्रांनो. ह्या बैलाची काय सांगता?
ह्या बैलाची 81,000 रुपये.
81,000 रुपये. कमी जास्त होणार.
पहिले 5-10 हजार.
मारते काय? ऊसाच्या गाडीला चाललेला आहे काय?
दुसऱ्या गाडीला 5-5 टन गाडी आहे.
हां.
हां.
5-5 टन.
5-5 टन. त्याची कामाची फुल गॅरंटी.
कामाची फुल गॅरंटी. ऊसाच्या गाडीला पण चाललेला बैल आहे.
हां, ऊसाच्या गाडीसाठी.
नंबर पण दिलेला आहे मालकाने. या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता. ऊसाच्या गाडीला पण चाललेला बैल आहे. 5-5 टन ऊस वाढलेला बैल आहे.
एक नंबर नंबरात गाडी आणला पाहिजे.
एक नंबरात आणलेला बैल आहे गाडी ऊसाची.
ऊसाची गाडी.
मारत पण नाही ना?
मारत नाही, लेकराला मारत नाही.
गरीब आहे.